श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मजेत असणार मला माहिती आहे. स्वामींच्या कृपेने सर्व मजेत असणार. तर मी तुमच्या सर्वांची लाडकी साक्षी चव्हाण. आपला आजचा विषय आहे स्वामी. आत्ता तुम्ही बोलाल, स्वामी हा विषय तू का बोलते गं रोज? खरं बघायला गेलं तर ते आपले दैवत आहे ना, त्यांच्यावर नाही बोलणार तर मग कोणावर बोलणार? आजचा भाग आहे पहिला, स्वामींचा अनुभव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हालाही असा अनुभव येणार आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थच बोलत राहणार आहे. घरात लहान बाळ आहे ना, बाळ चिडचिडपणा करते, सारखं सारखं रडतंय, छोट्या मोठ्या कारणावर आगाऊपणा करतंय, पण याला हलक्यात घेऊ नका. तुम्हाला माहिती आहे का याचे लक्षणं काय असू शकतात? हा मोठा झाल्यावर त्रास होतोच, पण नक्कीच लहानपणी याच्या मागचं काय कारण आहे हे आपल्या नक्कीच लक्षात येत नाही. तर मग जाणून घेऊया याच्या मागचं कारण. स्वामींच्या ग्रंथात पेज नंबर अठरा याच्यावर नक्कीच लक्षात येतं की लहान बाळामध्ये काहीतरी दोष आहे. अह नाही नाही, लहान बाळामध्ये नाही तर बाळाच्या आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्यामध्ये दोष आहे. जर शहरात राहत आहे का किंवा गावाकड? जर तुम्ही शहरात राहत असाल तेव्हा तुम्हाला तुमच्या गावाकडच्या व्यक्तींसोबत जास्त काही माहीत नसतं किंवा तुम्ही गावाकडेही राहून द्या तरी पूर्वी लोकांचं जास्त काय उघडीस सांगितलं जात नाही, कारण आपणच विचार घेतो मनामध्ये, जुने विचार जुने लोक सोडून द्या. पण आपल्याला तो पितृदोष लागलेला असतो जुन्या लोकांचे, कारण जुने लोक एवढे काय म्हणून मनोभावाने सगळं करत होते असं नाही. खूप क्वचित लोक असतात ते सगळं करतात, हे करतही नाही जुने लोकांचे पित्र. तुमच्याही बाळाला लोकांचा पितृदोष लागला असेल काही? नाही नाही, असं मी नाही. स्वामींच्या ग्रंथात अठरा नंबरच्या पेजवर तेरा नंबरच्या ओळीत लिहिलेलं आहे. तो मंत्र तुम्ही उच्चारल्याने तुमचा पितृदोष जाणार आहे. चौदा नंबरच्या चौदाव्या नंबरच्या ओळीत लगेच त्याचा उपाय देखील सांगितलेला आहे. तर तो मंत्र आहे तर तो मंत्र आहे ओम नारायणे नमो नमः, ओम नारायणे नमो नमः, ओम नाम नारायणे नमो नमः, नारायणे नमो नमः. हा जर मंत्र तुम्ही उच्चारला तर तुमचे आयुष्य बदलून जाईल. तुमचं बाळ चिडचिडपणाही करणार नाही, तर रडणारसुद्धा नाही, छोट्या मोठ्या गोष्टींवरून हट्टही करणार नाही. फक्त एकदा हा मंत्र उच्चारा. मी याचा अनुभव दुसऱ्या भागात नक्की सांगणार आहे. तुमचाही अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा मंत्र उच्चारल्यानंतरचा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असा जप करा. आपल्या कष्टाचे फळ नक्कीच आपल्याला स्वामी कधी ना कधी देतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.